जे लोक टीजर बघून <laughs> सिरीज बघायला गेले होते ते निराश वगैरे झाले की हा कुठे सीन वगैरे. आणि जे आम्ही ओरडून ओरडून सांगत होतो की टीजर हे एक वेगळं नागालँड आहे, कॉन्टेंट हे एक वेगळंच आहे, सगळा झोन जे तुम्ही बघताय ते नुसतंच बघताय, तुम्ही ऐकत नाही आता टीजर. त्या ऐकण्यामध्ये तो जो व्ह्यू होता त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी होत्या ज्या सिरीजमध्ये लोकांना कळल्या आणि हेही कळलं की सबंध सिरीजमध्ये प्राजक्ताला कोणी असा देखील हात लावलेला नाही आहे वगैरे वगैरे. सो आपण का ट्रोल केलं वगैरे, आपण का एवढे रिॲक्ट झालं, असं सगळ्यांना झालं. I am very glad की या भूमिकेत प्रेक्षकांनी मला स्वीकारलं. आधी ते असे खूप बॅकफुटला गेले होते की नाही प्राजूनी असं काही करायचं नाही, मी बघणार नाही वगैरे, असे मेसेजेस आहेत माझ्याकडे. आणि आता असे मेसेजेस आहेत की सो सॉरी ताई, आम्ही तुला ट्रोल केलं, सिरीज बघितल्यानंतर आम्हाला कळलं की तू का केली आहेस and we are proud of you. खूप कमी काळ, म्हणजे आम्हाला सुट्टी एकच महिना आहे हे मी तुम्हाला सांगते. तुम्हाला कधी बघायला मिळणार आहे ते मला एकदा चेक करायला लागेल, पण आम्हाला सुट्टी फक्त एक महिना आहे आणि त्यातले 15 दिवस संपत आलेत आता. <laughs>
कसं आहे, कलाकाराच्या आयुष्यात ना काही गोष्टी अनपेक्षित असतात. म्हणजे आता बघा ना, की आता प्राजक्ता माळीच्या आयुष्यामध्ये काय आलंय, वाय. तर म्हणजे आता वाय म्हणजे काय, म्हणजे लोकांना कळत नाही वाय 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 काय काय, मग आम्हाला सर समजून सांगा.
आम्हाला स्ट्रिक्ट अशी <laughs> सरांनी सांगितलं.
तीच तीच उत्तर देऊ नकोस, जे आहे ते खरं सांग.
ओके, सिन्सिअरली अतिशय सांगायचं असेल तर अतिशय उत्तम विषयावर, जो आम्ही रिव्हील करणार नाही आहोत फॉर शुअर, परंतु प्रत्येकाच्या जगण्याचा खूप मोठा भाग असलेला विषय आहे. आणि फक्त पुणे, मुंबई, ग्रामीण असं नाही, अख्ख्या जगातल्या सगळ्या मनुष्य जातीचा महत्त्वाचा विषय आहे हा. अशा विषयावर बेतलेला हा सिनेमा आहे. उत्तम मांडणी, स्क्रीन प्ले म्हणजे हायपरलिंक थरार असं आम्ही म्हणतो याला, सत्य घटनांवर आधारित असं म्हणतोय आम्ही. हायपरलिंक म्हणजे एकाच वेळी 3-4 स्टोरीज पॅरलली चालणं आणि कुठेतरी त्या एकत्र शेवटी सगळे सगळे रस्ते एकत्र एका रस्त्याला आले अशा पद्धतीचा असा हा सिनेमा आहे. त्यामुळे त्याचा स्क्रीन प्ले ही खूप जमेची बाजू आहे, त्याची मांडणी ही खूप जमेची बाजू आहे, सत्य घटना ही फार मोठी जमेची बाजू आहे. So content is the king असं मला नेहमी वाटतं. तर याचा कॉन्टेंट तगडा आहे आणि म्हणूनच आम्हाला पीफ आणि मामीमध्ये आम्हाला अवॉर्ड्स देखील मिळाले, 3 अवॉर्ड्स आहेत आम्हाला. सो जो काही विषय आहे तो वाय आहे. ते वाय नेमकं काय आहे हे तुम्हाला 24 जूनला बघायला मिळणार आहे.
24ला दिसेलच, पण जो काही मी ट्रेलर बघितला त्याच्यावरून जो मी अंदाज लावला त्याच्यामध्ये स्त्रीभ्रूण हत्या आणि परळीशी रिलेटेड आहे. परळीतल्या सुदाम मुंडे आणि सरस्वती मुंडे हे जे कपल होतं ज्यांनी याच्याबद्दल ते अटक झालेले होते, कदाचित त्याच्या साम्य असणारा हा सिनेमा असेल. पण हा विषय तर महत्त्वाचा आहे, कारण स्त्रीभ्रूण हत्येवरती आत्तापर्यंत असा पूर्ण लांबीचा सिनेमा कधी आलेला नाही आहे. पण असे विषय घेऊन सिनेमा करण्याचं चॅलेंज एक दिग्दर्शक करतो, ही फार महत्त्वाची घटना आहे का? कारण आत्ताच्या या ग्लॅमरस इंडस्ट्रीमध्ये असा विषय घेणं आणि त्याच्यावर सिनेमा करणं आणि तो सिनेमा चालवायलाही हवा व्यावसायिकदृष्ट्या, कारण त्याच्यावरती काही गणितं असतात, तर हे महत्त्वाचं पाऊल आहे असं वाटत नाही?
हेच आपलं मराठी इंडस्ट्रीचं आणि मराठी चित्रपटसृष्टीचं हेच गमक आहे. मला असं वाटतं की नेहमी आपण कमर्शियल गोष्टींचा विचार करून नाही चित्रपट बनवत. निम्म्याहून अधिक चित्रपट कॉन्टेंट ओरिएंटेड असतात की हा चित्रपट एवढे पैसे टाकतो, ह्याच्यात एक्स्ट्रा आपल्याला अजून 1 रुपया मिळणार आहे का, हा विचार फार कमी वेळेला होतो. ही जमेची बाजू आहे असं मला वाटतं आणि हा प्रयत्न अजित सूर्यकांत वाडीकर सरांनी केलेला आहे, याचा मला अत्यंतिक अभिमान आहे. अत्यंत पेशंटली केलेला सिनेमा आहे. जसं ते म्हणाले 11 वर्ष ते काम करतायत सिनेमावर, एवढा पेशन्स त्यांच्याकडून ही गोष्ट फार शिकण्यासारखी आहे सगळ्यांनीच. मी तर शिकते अजूनही. सो येस, त्यांची पाठ थोपटलीच पाहिजे यासाठी की येस, गुड जॉब सर.
पण ही स्क्रिप्ट आल्यानंतर किंवा हे कॅरेक्टर तुझं समजल्यानंतर तुला म्हणजे काय वाटलं, म्हणजे का करावंसं वाटलं? कारण जेव्हा तुम्ही ती प्रोसेस करत असता किंवा एखादा सिनेमा, नाटक, कुठलीही सिरियल, तुला या प्रोसेसमध्ये काय वाटलं की का घ्यावा हा सिनेमा?
डेफिनेटली विषय हेच पहिलं पॅरामीटर आहे आणि खूप मोठं पॅरामीटर आहे माझ्यासाठी की काय सांगतोय आपण या सिनेमातून आणि काय लिहिलंय नेमकं. आड्यात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? तुम्ही किती त्याला अलंकार घाला, पण तो ह्युमन बिंग, त्याचा आत्माच जर बरा नाही तर तो माणूस कसा चांगला दिसेल? अशा पद्धतीचा जेव्हा मी ऐकलं ना तेव्हा मला कळलं की हे काहीतरी फार सेन्सिबल आहे आणि हे खूप छान आहे. अर्थात मनात कुठेतरी एक अशी थोडी भीती होती, कारण माझे एक दोन एक्सपिरियन्सेस खराब होते, first time directors, first time product बनवणाऱ्यांविषयी. त्यामुळे मी जरा घाबरत होते की ओके. पण त्यांनी मला सांगितलं मुक्ताताई ऑनबोर्ड आहे. मग ते म्हणाले नक्की ऑनबोर्ड आहे? हो हो हो, हे काय आम्ही साईन केलं मुक्ताताई. म्हणजे नक्की. मग मी मेसेज केला मुक्ताताईला, मुक्ताताई तू करतेस का हा सिनेमा? ते म्हणले हो हो मी करते. म्हणलं ओके डन, मग मी करते. कारण कम्पॅरेटिव्हली माझी भूमिका तशी सबऑर्डिनेट आहे, त्यामुळे पण मला असं वाटतं की मग करायचं आहे की नाही करायचं आहे, अशा द्विधा मनस्थिती मी होते. पण विषय कडक होता हे मला ऐकून कळलं आणि मुक्ताताई ऑनबोर्ड होती. या दोन गोष्टींमुळे I was sold.
आता या सिनेमाबद्दल तू फार बोलणार नाहीस, कारण म्हणजे कथानकाबद्दल काही बोलणार नाहीस, पण रानबाजारच्या जोरातनं अजूनही माणसं बाहेर आलेली नाही आहेत आणि आता 10 एपिसोड झालेत. सबस्क्रिप्शन सगळ्यांनी घेतलं आणि आम्ही त्याच ऑफिसमध्ये जाऊन ते 10 एपिसोड बघितलेले आहेत.
तू बघितलीस का सिरीज? ओके, आधी.
तर मला हे विचारायचं आहे की आता बोलण्यासारखं आहे बरंच रानबाजारबद्दल, कारण आता 10 एपिसोड सगळ्यांनी बघितलेले आहेत. पण काय म्हणजे एक्सपिरियन्स काय येतोय, म्हणजे काही लोकांच्या प्रतिसाद काय येतात, म्हणजे इंडस्ट्री असतील किंवा बाहेरनं असतील, आता लोकांचे भ्रम जे काय होते ते सगळे दूर झालेत का?
हो हो, ॲब्सल्युटली ॲब्सल्युटली. भ्रम सगळे तुटले, पडले, कोलमडले. जे लोक टीजर बघून सिरीज बघायला गेले होते ते निराश वगैरे झाले की हा कुठे सीन वगैरे. आणि जे आम्ही ओरडून ओरडून सांगत होतो की टीजर हे एक वेगळं नागालँड आहे, कॉन्टेंट हे एक वेगळंच आहे, सगळा झोन जे तुम्ही बघताय ते नुसतंच बघताय, तुम्ही ऐकत नाही आता टीजर. त्या ऐकण्यामध्ये तो जो व्ह्यू होता त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी होत्या ज्या सिरीजमध्ये लोकांना कळल्या आणि हेही कळलं की सबंध सिरीजमध्ये प्राजक्ताला कोणी असा देखील हात लावलेला नाही आहे वगैरे वगैरे. सो आपण का ट्रोल केलं वगैरे, आपण का एवढे रिॲक्ट झालं, असं सगळ्यांना झालं. अर्थात त्याचबरोबर ज्यांनी सिरीज बघितली खूप कौतुक पदरात पडतं आहे. I am very thankful to each one of you. I am very glad की या भूमिकेत प्रेक्षकांनी मला स्वीकारलं. आधी ते असे खूप बॅकफुटला गेले होते की नाही प्राजूनी असं काही करायचं नाही, मी बघणार नाही वगैरे, असे मेसेजेस आहेत माझ्याकडे. आणि आता असे मेसेजेस आहेत की सो सॉरी ताई, आम्ही तुला ट्रोल केलं, सिरीज बघितल्यानंतर आम्हाला कळलं की तू का केली आहेस and we are proud of you. असे त्याच ट्रोलर्सकडून आलेले मेसेजेस आहेत. ऑल्सो इंडस्ट्री कडून खूप चांगले रिस्पॉन्सेस आहेत. म्हणजे काय होतं ना, इतके प्रॉडक्ट्स येत असतात, आपल्याला वेळ होतोच असं नाही प्रत्येक चित्रपट आणि वेबसिरीज बघणं, परंतु ह्याचा जो तहलका होता तो वेगळा होता. त्यामुळे इंडस्ट्री पर्सन्स जे आहेत ते खूप बघतायत सिरीज आणि त्यांच्याकडून कौतुक माझ्या पदरात पडतंय, ही फार मला आनंदाची गोष्ट वाटते की. आणि अल्टिमेटली अभिनेत्री म्हणून कौतुक होणं हे सगळ्याच्या पल्याड आहे. म्हणजे वाददावाचं कौतुक होतं ही गोष्ट वेगळी आहे, पण तू उत्तम काम केलेस हा मेसेज इतका सुखावणारा आहे जे रानबाजार थ्रू होत आहे, ह्याचा मला फार आनंद आहे. देवाचे आभार आहेत आणि अभिजित पानसे आणि प्लॅनेट मराठीचे आभार आहेत.
पण तुला असं वाटतं की अशा प्रकारचा विषय लोकांपर्यंत आला, आधीचं ट्रेलर आणि टीजरचं सोडून द्या, लोकांनी त्याच्याबद्दल काय काय, पण हा RaanBaazaar पूर्ण 10 एपिसोड बघितल्यानंतर निर्मात्यांचे सुद्धा किंवा दिग्दर्शकांचे सुद्धा किंवा इंडस्ट्रीतल्या अनेक कलाकारांचे सुद्धा, किंवा म्हणजे असं नाही म्हणणार की अशा प्रकारचे सिनेमे करणार नाही किंवा अशा प्रकारच्या वेबसिरीज होणार नाही, पण एक ऑडियन्स बदलेल किंवा एक ऑडियन्सला एक वेगळं काहीतरी बघायला मिळेल, हे तर सुरुवात झाली, हे तर म्हणावं लागेल की म्हणजे दृष्टिकोन बदलेल लोकांचा.
हो, डेफिनेटली. आता आणि एक काय म्हणतात ना, बेंचमार्क सेट झाला रानबाजारने की वेबसिरीज असावी तर ही अशी असावी. आता लोकांना याच्या परे जावं लागेल परत लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी. त्यामुळे अजूनही एका वेबसिरीजनी ते घडलंय आणि घडेल असं मला वाटत नाही. वारंवार आपण त्याच्यावर काम केलं पाहिजे तरच आपला दृष्टिकोन बदलू शकतो. परंतु सुरुवात झाली आहे, काहीतरी घडतंय, हेही नसे थोडं की.
शेवटचा प्रश्न, पण हे वाद आता वाद बरेच दिवस बोलता येणार नाही, ते काय म्हणजे आता का ब्रेक का घेतलाय तुम्ही लोकांनी?
बरेच दिवस वगैरे असं काही नाहीये.
1-1.5 महिनाही आमच्यासाठी खूप बरेच दिवस आहेत.
<laughs> हो, म्हणजे मी पण मिस करते टू बी व्हेरी ऑनेस्ट. मला असं वाटलेलं की बास आता, बास आता सुट्टी पाहिजे वगैरे, असं आम्हाला सगळ्यांना झालं होतं. कारण लॉकडाऊनमध्ये पण आम्ही बायो बबलमध्ये जाऊन शूट करत होतो दमणला वगैरे.
आणि मुळात तू पहिलाच सीझन करणार होतीस ते आधी सुरुवातीला की मी आता फक्त एकच सीझन करेन.
हो, आणि नंतर मी करणार नाही वगैरे असं सगळं होतं. हां, आणि ते चालूच आहे, चालूच आहे आणि चालूच आहे. आता मला मी ते मला सोडू शकणार नाही, मी त्यांना सोडू शकणार नाही, प्रेक्षक मला सोडू देणार नाहीत, अशी काहीशी अवस्था झालेली आहे. Let's see, देवस नेवर काय होईल माहिती नाही, परंतु येस, मी मिस करते हास्यजत्रा.
पण कधी येतंय म्हणजे आम्हाला परत कधी भेटतात?
खूप कमी काळ, म्हणजे आम्हाला सुट्टी एकच महिना आहे हे मी तुम्हाला सांगते. तुम्हाला कधी बघायला मिळणार आहे ते मला एकदा चेक करायला लागेल, पण आम्हाला सुट्टी फक्त एक महिना आहे आणि त्यातले 15 दिवस संपत आलेत आता. <laughs>
<laughs> तू आमच्याशी बोललीस वाय निमित्त, त्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
धन्यवाद.